प्रोजेक्ट आहे, तर त्या संदर्भात शक्तीपीठ महामार्ग, त्या संदर्भात आता नितीन राऊत यांनी समर्थन त्याला दर्शवलेलं आहे.
शक्तीपीठ महामार्गासंदर्भाला आता
त्यांनी का समर्थन केलं मला माहीत नाही, पण नितीन राऊत साहेबांना मला सांगायचं आहे, कदाचित तुम्ही नागपूरला असाल, गडकरी साहेबांना भेटा. गडकरी साहेब या महाराष्ट्रामध्ये 800 किलोमीटरचा रस्ता नॅशनल हायवेच्या अंतर्गत बांधत आहेत. 8 पदरी रस्ता आहे आणि त्याला किलोमीटरला 71 कोटीचा खर्च आलाय. आणि हा जो शक्ती मार्ग आहे तो शक्ती मार्ग आता 102 कोटी पर किलोमीटर लागेल आणि तो फक्त 6 पदरी आहे. आता तो एक्सकेलेशन कॉस्टमध्ये तो 140 कोटीला जाणार आहे पर किलोमीटर. म्हणजे गडकरी साहेब जे भाजपचे नेते आहेत ते 70 कोटीत बनवत आहेत 8 पदरी. देवेंद्र फडणवीस साहेब नाही त्यांचं सरकार 6 पदरी रस्ता 140 कोटीला तिथं पर किलोमीटर. म्हणजे याच्यामध्ये भ्रष्टाचार बघितला तो 50,000 कोटीपेक्षा जास्त आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नितीन राऊत साहेब कदाचित रोडला समर्थन देत असतील, पण ते भ्रष्टाचाराला समर्थन तिथं देत नाही. आम्ही सुद्धा विकास होत असताना आम्ही पाठिंबा देतो विकासाला, पण तिथं जर भ्रष्टाचार होत असेल तर सरळ सरळ इथं दिसतोय, त्या भ्रष्टाचाराला आमचा पाठिंबा अजिबात नाही. एका बाजूला छोट्या कॉन्ट्रॅक्टर, मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर, मराठी कॉन्ट्रॅक्टरचे पैसे 89,000 कोटी तुम्ही थकवता, ते आत्महत्या करा. आणि दुसऱ्या बाजूला हे बाहेरून आणलेले जे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, रेड्डींपासून सगळे, त्यात मेघा वगैरे अशी काय बरीच नावं आहेत, तर ह्यांना तुम्ही मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट देऊन तिथून पैसा काढता, हे आमच्या सगळ्यांचं मत आहे.
खरं तर
बेस्ट पतसंस्थेची निवडणूक झाली, त्या पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये आता ठाकरेंना भोपळा मिळाला आहे, तर भाजपला 12 जागा आहेत. शशांक जे आहेत त्यांना देखील चांगल्या जागा मिळाल्या, सगळ्यात जास्त जागा त्यांना मिळाल्या.
त्यांना 12च्या 12 जागेवरती यश आलेलं आहे, पण ठाकरे बंधूंना खातं खोलता आलं नाही.
नाही, हे बघा, शशांक जे काय नाव तुम्ही घेतलेलं, मला जे काय कळलेलं, त्यांचं वर्चस्व त्या पतपेढीमध्ये आहे असं आम्हाला कळतंय. त्यामुळे विजय हा काय भाजपचा झालाय असं समजून चालणार नाही. तो विजय त्या संघटनेचा, त्या व्यक्तीचा तिथं झालेला आहे. आणि तिथं तसं बघितलं तर इलेक्शन हे क्लोज डोअर इलेक्शन असतं, खूप असं मोठं असतं, खूप सारे मतदार असतात असं नसतं. त्यामुळे त्या इलेक्शनचा जो कुठला निकाल आलाय ते पराजय हा ठाकरे परिवाराचा असं समजून तिथं चालणार नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हा खरं काल मोनो रेल्वेचा जो अपघात घडलेला आहे, मग अचानक मोनो रेल्वे जी बंद पडली, तर अजित पवार म्हणतात की इतके लोक मोनोमध्ये घुसले कसं,
घुसले कसे म्हणजे?
असं अजित पवार म्हणतात.
आता मोनोरेल कोणासाठी? तर लोकांसाठी आहे. पाऊस चाललाय, रस्ते तुम्ही खोदलेले आहेत, रस्त्यात तिथं पाणी आहे, रस्त्यात गाड्या बोटीसारख्या चालायला लागलेल्या आहेत, बस सुद्धा बंद पडलेली आहे. आता माणसं जर त्या बोटीतून गेले असते, नाहीतर त्या गाडीतून, नाहीतर त्या पाण्यातून गेले असते, वाहून गेले असते, त्याला कोण जबाबदार असलं असतं? आता मग पर्याय कुठला? तर चला हवेत काय आहे, तर मोनोरेल हवेत आहे, चला हवेतून आपण जाऊ, अशी बिचाऱ्यांची अपेक्षा तिथं होती. आणि त्यात सुद्धा ते अडकले, पाण्यात अडकले, आता हवेत अडकले. म्हणजे बघा हे सरकार कसं आहे, न त्यांना मोनोरेल नीट चालवता येते न मेट्रो चालवता येते. मेट्रोचे जे काही त्यांचे स्टेशन्स आहेत त्या स्टेशनमध्ये पावसात जेवढं पाणी नाही तेवढं रेल्वे स्टेशनच्या आत त्या सबवेमध्ये पाणी, अशी दुर्दैवी परिस्थिती आहे. त्यामुळे दादांनी असं वक्तव्य का केलं हे मला तरी सांगता येणार नाही, पण जबाबदारीने बोलण्याची आज जरूरत आहे, कारण ते जबाबदारीच्या एका पदावर आहेत.
अमित शहा संसदेमध्ये एक बिल मांडतायत, पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असेल किंवा कोणी महत्वाच्या पदावरचा मंत्री असेल, त्यांना जर कुठल्या गंभीर गुन्ह्यामध्ये जर ते आढळले तर त्यांना 5 वर्षाची शिक्षा होऊ शकते आणि त्यांना पदावरून तत्काळ दूर केलं जाऊ शकतं अशा पद्धतीने.
लवकरात लवकर ते बिल पास व्हावं, कारण महाराष्ट्रातले असे 15-16 मंत्री तर तसेच निघतील, मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे जेव्हा पास होईल मी प्रेसिडेंट महोदयांना सुद्धा विनंती करेल की लगेचच्या लगेच ते बिल पास करा, लागू करा. पहिले विकेट कुठं जाणार आहे तर ते महाराष्ट्रामध्ये जाणार. कदाचित शिरसाटांपासून त्या एवढ्या चांगल्या बिलची सुरुवात ही कदाचित होऊ शकते.